महापालिका आयुक्त अभिषेक कृष्णा यांनी निवडणूक आचारसंहितेची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली. सोशल मीडियावर विनापरवानगी निवडणूक प्रचार उमेदवारांना महागात पडणार आहे. तसेच मद्य, पैसा यांचा गैरवापर, बळाचा वापर रोखण्यासाठी सहनियंत्रण समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीत पोलीस, आयकर, उत्पादन शुल्क व आवश्यकतेनुसार अन्य विभागांच्या प्रतिनिधींचा समावेश असल्याची माहिती महापालिका आयुक्त अभिषेक कृष्णा यांनी दिली.
आमच्याकडे आठ निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती झालेली आहे. तसेच प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकारीच्या स्तरावर एक एक सेल स्थापित करण्यात आलेला आहे आणि मुख्यालय स्तरावरती उपजिल्हाधिकारी श्रीमती नरके यांच्या अध्यक्षतेखाली आचारसंहितेबद्दल एक कक्ष स्थापित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये उपायुक्त दर्जाचे अधिकारी सुद्धा आहेत आणि बाकी विभागीय अधिकारी सुद्धा त्याचे भाग आहेत. आचारसंहितेची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजे याची दक्षता आम्ही आम्हाला सर्वांना घ्यायची आहे. त्याच्यासाठी आजची राजकीय पक्षांची मीटिंग सुद्धा घेण्यात आली होती आणि सर्वांना तशी सूचना देण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी सोशल मीडिया ॲडव्हर्टिजमेंट असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियावरती ॲडव्हर्टिजमेंट असेल किंवा प्रिंट मीडियामध्ये ॲडव्हर्टिजमेंट असेल, त्याच्या कंटेंटच्या सर्टिफिकेशन आमच्या मुख्यालय स्तरावर एक समिती स्थापित झालेली आहे, त्याच्याकडून पाहिजे, त्याचं सर्टिफिकेशन पाहिजे. जर तसं सर्टिफिकेशन केला नसेल तर तो आचारसंहितेचा भंग, प्राथमिकदृष्ट्या तो आचारसंहितेचा भंग सुद्धा मानला जाईल. मग सर्वांना विनंती आहे की त्यांनी तसा सर कंटेंटच्या सर्टिफिकेशन या समिती करून करून घ्यावे, त्याच्यानंतरच त्याचा वापर करावे. प्रत्येक उमेदवाराला एका नवीन बँक खाता उघडायचा आहे आणि जोही खर्च त्यांना करायचा असेल निवडणुकीसाठी तो त्या बँक खात्याच्या मार्फतीनेच करायचा आहे. त्या मतदान केंद्रामध्ये जितके उमेदवार आहेत त्या सर्वांची माहिती फलकच्या द्वारे आम्ही तिथे लावणार आहोत आणि सर्वांना त्याची माहिती त्यावेळी सुद्धा, शेवटच्या वेळी सुद्धा मिळणार आहे. त्या माहितीमध्ये त्यांची शैक्षणिक अर्हता, त्यांच्या क्रिमिनल बॅकग्राऊंड आणि त्यांची मालमत्तेची जानकारी राहणार आहे. ते जसं मी सांगितलं, प्रत्येक उमेदवार जो प्रत्येक उमेदवार त्याचे एफिडेव्हिट जो सादर करतोय त्या एफिडेव्हिटच्या आधारावर ती माहिती तयार करून तिथे फलक लावण्यात येणार आहे. ते सिटीजन ऑन पेट्रोलिंग ॲप एक राज्य निवडणूक आयोगाने तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये कोणतंही त्याचा वापर करून कोणतंही सिटीजन जर त्यांना असं वाटत असेल की इथे आचारसंहितेचा भंग होत आहे तर त्या ॲपवरती त्याची माहिती किंवा त्याचा फोटो टाकून ते तक्रारी करू शकतात.
पत्रकार परिषदेला उपायुक्त विजय पवार, जिल्हा निवडणूक अधिकारी सरिता नरके उपस्थित होत्या. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, नाशिक.